हॅलो, मी शीतल आणि shital jadhav या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? नक्की छान असताल अशी अपेक्षा करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओची मी सुरुवात करते. चार पाच दिवसापासून जे आहे मला हा व्हिडिओ बनवायचा होता, म्हणजेच की माझे सोन्याचे कंगन जे आहेत, बांगड्या तुमच्यासोबत मला शेअर करायचे होते, पण मला वेळच मिळत नव्हता. आज आज मला वेळ मिळाला आणि मी आता शॉर्ट्स काढणार होते, तर म्हटलं चला त्याआधी जे आहे मी थोडासा व्हिडिओ बी जे आहे, बांगड्या ज्या आहेत माझ्या, मी तो तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं आणि त्यासाठी जे आहे मला आत्ता वेळ मिळाला चार पाच दिवसानंतर आणि आज जे आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी दरवेळेस कॅमेरा असा धरून बोलते, तर थोडं असं बोलायला मला थोडंसं म्हणजे अनकम्फर्टेबल वाटत आहे, कारण हातात काहीतरी असलं तर बरं वाटतं आणि तसं रिकाम्या हाताने बोलायला थोडंसं मला वेगळं वाटतं. काही नाही, तर या ज्या बांगड्या आहेत मी चार पाच दिवस झाले घेतलेले आहेत आणि ह्या ज्या आहेत म्हणजे मला त्यांनी गिफ्ट केलेले आहेत आणि म्हणजे याची जी डिझाईन आहे ना ती माझ्याच मनावरची आहे, कारण मी खूप दिवसाखाली जे आहे याची डिझाईन बघून ठेवली होती की मला खूप आवडले होते, तर त्यामुळे डिझाईन तर माझ्याच मनावरची आहे, फक्त आणून त्यांनी दिले. मी इथे राहते तिथून केलेले नाही, येथे आपल्या गावाकडून केलेले आहेत, आंबेजोगाईवरून, तर तिथून केलेले आहेत हे आणि तिथूनच हे मागून घेतले. तर चला तुम्हाला मी दाखवते आणि मला तुम्ही सांगा नक्की की बांगड्या दाखवल्यानंतर या माझ्या बांगड्या तुम्हाला कशा वाटल्या. तसं तर मी पाटल्या पण करू शकले असते, पण मला मला असं वाटतं ना पाटल्या या एजमध्ये तर नाही, हां मी पुढे जाऊन घालेल चाळीस पन्नास वर्षामध्ये, तेव्हा आता तर नाही. तर दाखवते तुम्हाला माझ्या बांगड्या. तर या अशा आहेत बांगड्या आणि मी घालते. कधी आपण म्हणजे असं बांगड्यांच्या आतमध्ये पण घालू शकतो. हे अशा सिंगल पण घालायला छान वाटते, असे सिंगल पण घालायला छान वाटतात. तर या ज्या आहेत बांगड्या ज्या आहेत त्या कशा वाटल्या मला सांगा. म्हणजे मला जास्त असं डिझाईनच्या पाहिजे नव्हत्या, मला असं वाटतं ना की एखादं म्हणजे आपलं गोल्ड जे असतं ना ते तसंच दिसायला पाहिजे, त्याच्यावरती मला असं आर्टिफिशियल असं जास्त कलर वगैरे नाही आवडत, त्यामुळे जे आहे मी अशाच केल्या आणि मला असे छान पण वाटतात. हे कासाची जी डिझाईन असते ना, थोडंसं माझं चुकू शकते एवढं मला माहीत नाही काय म्हणतात, तर ते खूप छान वाटतं आणि खूप चमकतात पण. तर ते पण. आणि त्याचबरोबर जे आहे मला एक स स्पेशल thank you पण म्हणायचं होतं. आता याच्यापुढून जेव्हाही जे आहे मी व्हिडिओ काढेल, व्लॉग व्हिडिओ काढेल, व्लॉग बनवेल ना, तर त्यावेळेस जे आहे जे माझे डेली व्हिडिओज बघतात ना, शॉर्ट व्हिडिओज असतील किंवा कुठलेही व्हिडिओ असतील, मला असे बरेच जण आहेत जे न चुकता डेली माझा व्हिडिओ आल्यानंतर, शॉर्ट व्हिडिओ आल्यानंतर किंवा व्हिडिओ आल्यानंतर मला आधी कॉमेंट करतात, त्यांचे जे नाव आहेत त्यांना मी स्पेशल thank you म्हणणार आहे. आणि माझ्या दर व्हिडिओमध्ये मी एकाचं जे नाव आहे ते इथे डिस्प्ले करून ते त्यांना जे आहे मी स्पेशल thank you म्हणणार आहे.
त्याचबरोबर मला असं वाटतं ना की माझ्याकडून एक छोटंसं मी ज्यांचंही लाव नाव इथे ज्यांच्यासाठी पण मी स्पेशल thank you बोलेल, धन्यवाद करेल, त्यांच्यासाठी जे आहे जर तुम्हाला समजा कुठल्या गोष्टीची म्हणजे गरज असेल, मदतीची गरज असेल, छोट्या मोठ्या गोष्टी ज्या की तुम्ही करू शकत नसताल बरं का, तशी परिस्थिती नसेल आणि त्या गोष्टी खूप कामाच्या असतील, तर तुम्ही मला सांगू शकता. तुम्ही मला कॉमेंट करा की काही अशा गोष्टी असतात ज्या आपण घेऊ शकत नाहीत किंवा आपल्यापाशी काही थोडीफार अडचण राहते, तर तशा वेळेस जे आहे मी मदत करणार आहे. आणि ते फक्त मी माझे सबस्क्रायबर्स जे असतील हे त्यांच्यासाठी आहे, जे माझे डेली व्हिडिओ बघतात आणि जे मला न चुकता कॉमेंट आणि लाईक करतात त्यांच्यासाठी आहे. आता बरेच जण असे पण आहे की लाईक करतात, पण लाईक केल्यामुळे मला समजत नाही ना की कुणी लाईक केले, पण कॉमेंट केल्यामुळे मला समजतं. तर तसंच जे आहे मी स्टार्टिंग जे जुने होते एकदम जे खूप म्हणजे मी जसं व्हिडिओ बनवत आहे मला वाटतं एका वर्षाखालचे, तर तसे जे आहे मी नाव घेईल त्यांचे आणि ते नाव टाकेल. मला वाटतं एक नाही, एका व्हिडिओमध्ये मी दोघांना thank you बोलेल, जेही दोन लोक असतील त्यांच्यासाठी मी जे आहे ते स्पेशल thank you व्हिडिओद्वारे करेल. कारण तुम्ही माझे व्हिडिओ वगैरे बघता, पण मला कसं आहे ना की मला काहीतरी असं स्पेशल करू वाटत आहे, त्यामुळे जे आहे माझ्याकडून तुम्ही तुमचा वेळ काढून माझे व्हिडिओ बघता, तसंच त्यासाठीच जे आहे मी पण माझ्याकडून ही छोटीशी जी आहे तुमच्यासाठी मी रिटर्न गिफ्ट ठेवणार. तुमची परिस्थिती नाजूक असेल आणि तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल जी की खूप फायद्याची आहे किंवा तुमच्यासाठी खूप गरजेची आहे, तर तशा वेळेस मी नक्की तुमची मदत करेल. आणि तसं काय असेल तर तुम्ही मला ते सांगू शकता. तर पहिलं जे स्पेशल thank you आहे ते यांना आहे आणि हे पण माझे खूप दिवसापासून व्हिडिओ पाहतात आणि कॉमेंटही करतात, तर त्यांच्यासाठी पण जे आहे तुम्हाला मी मनातून तुमचे मी आभार मानते. आणि जे दुसरं स्पेशल thank you आहे ते म्हणजे यांची I D ही आहे, तर यांच्यासाठी पण जे इथे यांचं नाव दिसत समजून येत नाही आहे त्यामुळं माहीत नाही, तर त्यांना पण जे आहे ते मी स्पेशल thank you म्हणते. तुमचं मला भरभरून प्रेम प्रेम मिळतं त्यासाठी जे आहे मी तुमची मनपूर्वक आभार आहे. आणि तर ठीक आहे मग. आणि त्याचबरोबर जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं नाव घ्यावं किंवा तुमची मदत करू शकावी, तर त्यासाठी जे आहे तुम्ही मला कॉमेंट करत राहा, छान छान कॉमेंट करत राहा, जेणेकरून जे आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं नाव घेईन. खास करून <clears throat> जर लेडीज असतील तर त्यासाठी मला जास्तच आनंद होईल की बरेच वेळेस असं होतं ना आपल्याला की खरंच आपल्याला गरज असते कुठली तरी. ठीक आहे, तर मी पुढचे दोन स्पेशल नाव घेऊन येणार आणि त्यासाठी जे आहे तुम्ही मला कॉमेंट करत राहा. ठीक आहे, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.